नमस्कार, तुम्ही महाराष्ट्रीयन ठेचा, kharda, मिरचा खूप वेळा खाल्ला असेल, पण एकदा हा राजस्थानी दह्यातला मिरचा खाऊन बघा, अतिशय चवीला छान लागतो. दह्यातला मिरचा बनवण्यासाठी मी सात आठ मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्या नेहमीच्या हिरव्या मिरच्यापेक्षा ह्या मिरच्या थोड्याशा जाड आणि लांब असतात आणि चवीला सुद्धा कमी तिखट असतात. सगळ्या मिरच्या स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून त्याच्यामधून चीर द्यायची आणि बिया काढून घ्यायच्या. मग सुरीने किंवा माझ्यासारखं कैचीच्या मदतीने मिरच्यांचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. मिरच्या बनवण्यासाठी गडद हिरव्या रंगाच्या मिरच्या आहेत त्या शक्यतो वापरू नका, कारण की त्या चवीला खूप तिखट असतात. त्या मिरच्यांच्या ऐवजी तुम्ही पोपटी रंगाच्या लांब हिरव्या मिरच्या असतात ना, त्या वापरल्या तरी चालतील. आणि मिरचा बनवताना बिया मात्र आठवणीने काढून टाका. आता ह्या आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत कापून. गॅसवर कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं. तेल जरा जास्तीचं वापरायचं, त्यामुळे मिरचा खूप छान होतो चवीला आणि तिखटसुद्धा कमी लागतो. नंतर मग तेलामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या जाडसर ठेचून मिनिटभर मंद गॅसवर परतून घ्यायच्या. लसणाची एकदम बारीक पेस्ट करायची गरज नाही, लसूण थोडासा जाडा भरडा ठेवायचा आणि एकदम लाल होईपर्यंत भाजायचा नाही. थोडासा भाजला की त्याच्यामध्ये आपण ज्या मिरच्या कापलेल्या आहेत त्या टाकायच्या. मिरच्यासुद्धा एक दोन मिनिटं चांगल्या व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायच्या. हा मिरचा तयार करताना गॅसची फ्लेम नेहमी मंदच ठेवायची. इथं आपली स्टीलची कढई आहे, त्यामुळे मिरची किंवा लसूण जळू शकतो, मग ती चव चांगली लागणार नाही, त्यामुळे मंद गॅसवरच सगळं परतून घ्यायचं एक मिनिटभर. मिरचीचे तुकडे चांगले शिजून मऊ व्हावेत त्यासाठी मी याच्यामध्ये चमचाभर सैंधव मीठ घातलेलं आहे. साधं मीठ न वापरता इथं तुम्ही सैंधव मीठ वापरून बघा, मिरचीची चव एकदम छान येते. सैंधव मीठ म्हणजेच काळं मीठ, आणि जर ते तुमच्याकडे नसेल तर साधं मीठ घातलं तरी चालेल. मीठ घातल्यानंतर मिरची पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून त्याच्यावर झाकण ठेवून मिनिटभर मंद गॅसवर चांगली मिरची मऊ होईपर्यंत शिजू द्यायची. मीठ घातल्यामुळे मिरचीला पाणी सुटतं आणि मिरची चांगली मऊ पडते. मिरची चांगली आता इथं शिजलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण काही मसाले घालूयात. शिजलेल्या मिरचीमध्ये अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा धन्याची पावडर, अर्धा चमचा बडीसोप पावडर, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा चाट मसाला, एक चमचा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालायचं आणि पाव चमचा हळदसुद्धा घालायची. आणि मीठ घालायचं नाही, कारण की आपण मिरची भाजताना मीठ घातलेलं आहे. धने, जिरे आणि बडीसोपचे थोडेसे भाजून त्याची जाडसर पावडर करून घ्यायची आणि जर तुमच्याकडे रेडीमेड पावडर असेल तर ती घातली तरी चालेल. सगळे मसाले आणि बेसन पीठ घातल्यानंतर मिरची अजून मिनिटभर परतून घ्यायची. अशा पद्धतीने सगळे मसाले आणि बेसन पीठ परतून घेतल्यामुळे मिरचीला खमंगपणा येतो. ह्या मिरच्यामध्ये बेसन पीठ घातल्यामुळे दही घातल्यानंतर मिरची आणि मसाले मिळून येतात. मसाले चांगले परतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण वाटीभर दही घालूया. इथे ताजं दही वापरायचं, दोन तीन दिवसापूर्वीचं आंबट दही वापरायचं नाही. दही घातल्यानंतर सगळी मिरची व्यवस्थित परतून घ्यायची. गॅस इथं मंद ठेवायचा किंवा कढई जर जास्त तापली असेल तर गॅस बंद करून ठेवायचा. मिरची व्यवस्थित दह्यामध्ये मिसळून घ्यायची. मिरची आणि दही मिसळल्यानंतर जर गॅस बंद केला असेल तर गॅस चालू करायचा आणि पाच एक मिनिटं अजून मिरची परतून घ्यायची. मिरच्याला चांगले कडेने तेल सुटेपर्यंत मिरचा भाजून घ्यायचा. काहीतरी चटपटीत आणि तिखट खावं वाटत असेल आणि घरात दुसरी कोणतीही भाजी नसेल तर अशा पद्धतीने मिरचा बनवून बघा.
हे सगळे मसाले, मिरची आणि दह्याचं कॉम्बिनेशन चवीला अतिशय छान लागतं. हा मिरचा बनवायला अगदी सोपा आहे आणि त्याला जास्त वेळ सुद्धा लागत नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा मिरचा तयार होऊन जातो. दही घातल्यानंतर हा मिरचा सतत हलवत राहायचा, म्हणजे कढईच्या बुडाला चिकटणार नाही आणि त्याला करपट चव येणार नाही. मिरचा चांगला तयार झालेला आहे. बेसन पीठ घातल्यामुळे याला पाणी सुटलेलं नाहीये, त्यामुळे बेसन पीठ नक्की घाला, स्किप करू नका. मिरचा बनवताना तेल सुद्धा जास्तीचं घालायचं. या मिरच्यामध्ये आपण दही घातलेलं आहे, त्यामुळे जास्त दिवस हा मिरचा टिकणार नाही, जास्तीत जास्त दोन दिवसच टिकेल. म्हणून खूप जास्तीचा मिरचा न बनवता जेवढा लागेल तेवढा मिरचा फ्रेश बनवून खायचा. अगदी डाळ भाताबरोबर तोंडी लावायला किंवा चपातीबरोबर सुद्धा हा मिरचा अतिशय छान लागतो. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतच असेल या मिरच्याला किती सुरेख रंग आलेला आहे, तशीच चवही फार छान आहे. जर तुम्हाला या दह्यातल्या मिरच्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.